आज आदरणीय महादेव महाराज चाकरवाडीकर, विठ्ठल महाराज शास्त्री, भरत महाराज जोगी, तुळशी महाराज तुळशीराम महाराजजी महाराज, मोरे बापू, सचिन मुळोक, नाथराव कराड, रामरावजी गीते, शिवाजीरावजी मिसाळ, आदरणीय व्यासपीठ आणि आमच्या भगिनी, कोणत्याही प्रकारचे जास्त नेत्यांना काही कळवलं नसताना सुद्धा मी साधा फोन केला, या फोनवर येणाऱ्या आमच्या भगिनी सुशीलाताई मोराळे, आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व शेतकरी बंधूनो आणि भगिनीनो, दोन का होईना पण भगिनी आहेत इथं, ताई भगिनीनो, आज अतिशय आनंद होतोय की आपण या परिसरातील शेतकऱ्यांवर होत असलेला अन्याय गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या कालखंडापासून आपण जाणतो आहेत, आपण सर्व पाहतो आहेत. आणि म्हणून अनेक वेळा या इथं समोर बसलेल्या आणि काही आले नसलेल्या माझ्या शेतकऱ्यांचा ऊस तोडून बांधावर फेकावा लागलेला आहे. ही परिस्थिती माझ्या शेतकऱ्यावर होती. अनेक बाहेरच्या कारखान्याला ऊस द्यावा लागला, ही परिस्थिती होती. बऱ्याच दिवसापासून माझं स्वप्न होतं की आपण शेतकऱ्यासाठी काहीतरी उभा करावं, शेतकऱ्यासाठी काहीतरी काम करावं. आणि म्हणून माझ्या आसोबाई मातेच्या आशीर्वादानं विषय समोर आला आणि सोनाई ॲग्रो गुड प्रोडक्शनचा कारखाना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आपण या ठिकाणी उभा केला. आदरणीय महाराज, सर्व व्यासपीठ, एकाही शेतकऱ्याकडून मी अगोदर एक रुपया न घेता हा कारखाना उभा केला आहे. अनेक वेळा अनेक जणांनी शेतकऱ्याकडून पैसे घेतले, आम्ही हे कारखाना करू, आम्ही ते कारखाना करू, आम्ही सूतगिरणी उभी करू, आणखी कोणती तरी उभं करू म्हणून शेअर्स गोळा केले आणि वेगळ्या वाठानं शेअर्स गेले. माझा शेतकरी तरपडत राहिला. परंतु प्राध्यापक टी पी मुंडेंनी माझ्या महाराष्ट्र बँकेच्या साह्याने, माझ्या महेश बँकेच्या साह्याने आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आज या ठिकाणी कारखाना आपण उभा केलाय. बंधूंनो, अनेक जणांनी मला विचारणा केली की सर, कारखाना उभा करावा होता आपण, शेअर्स कसे गोळा करीनाव, शेअर्स कसे घेईनाव? तर ते मी माझ्या शेतकरी बांधवाला सांगितलं, जेव्हा मी साखर कारखाना उभा करीन आणि गाळपाला सुरुवात करीन, मोळी टाकीन, त्याच्यानंतरच माझ्या शेतकरी बांधवाला मी शेअर्सच्या बाबतीमध्ये पैसे बोलन म्हणेन. मी आपल्याला सर्वांना कंपल्शन करणार नाहीये. शेवटी प्रत्येकाची आपली इच्छा, ज्यांना शेअर्स घ्यायचा असेल त्यांनी घ्यावं. काही ठिकाणी अपप्रचार चाललेला आहे, काही ठिकाणी बोलल्या जात आहे. आता सर ऊसातून आमचे पैसे कपात करणार आहेत, ऊसातून आमचे शेअर्स घेणार आहेत. मी सर्व महाराजांच्या साक्षीनं सांगतो की तुमची संमती असेल तरच त्याचा घेणार, नसता कुणाचाही मी घेणार नाही. शेवटी तुम्ही ठरवायचंय, माझी जबरदस्ती नाही. परंतु या भागातील माझ्या शेतकऱ्यांचं काहीतरी भलं करावं म्हणून मी अतिशय परिश्रमानं विचार करून माझ्या कुटुंबानं, माझ्या सहकार्यानं आम्ही तो या ठिकाणी प्रकल्प उभा केला, साखर कारखाना उभा केलाय. याचा फायदा माझ्या शेतकऱ्याला होणार आहे, माझा याचा फायदा माझ्या शेतमजुराला होणार आहे, याचा फायदा कामगारांना होणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना झाल्याच्या नंतर थोडा बहुत मला बी होणार आहे. आणि म्हणून या जिद्दीनं आपण कारखाना उभा केलेला आहे. मित्र हो, आपली जिद्द अशी असली पाहिजे, मी बाहेरच्या कोण्याही कारखान्याला आम्ही ऊस देणार नाहीये, आपल्या हक्काचा कारखाना हा सराने उभा केलेला आहे असंही तुम्ही म्हणलं पाहिजे. काही ठिकाणी कारखाना लवकर चालू होतो का नाही, लवकर सर सुरू करतात का नाही, म्हणून काही गावाच्या काही बोटावर मोजण्या इतक्या काही लोकांनी इकडे तिकडे ऊस दिला. ठीक आहे, त्यांना वाटलं असेल लवकर सुरू होतो का नाही म्हणून, म्हणून माझं त्यांनाही काही म्हणायचं नाही. दुसरीकडे मी सांगतो, राजकारण वेगळा आणि धंदा हा वेगळा. या कारखान्याच्या याच्यामध्ये राजकारण येणार नाही, कुणीही असो राजकारण अजिबात येणार नाही. दुसरी गोष्ट, पहिली गोष्ट सांगतो, या परिसरातल्या शेतकऱ्याची नोंद आमच्या शेतकी अधिकाऱ्यांनी केलेली आहे. तो दोन दोन अडीच लाख ऊसाची नोंद झालेली आहे शेतकऱ्यांची. त्याच्यावर कुणालाही आम्ही काही म्हणणार नाही, कुणाचाही ऊस तारखे बगैर जाणार नाही. माझा सख्खा भाऊ जरी असेल, माझा पुतण्या जरी असेल, माझा किती जवळचा कार्यकर्ता जरी असेल, तारीख वाईजच ऊस जाईल. आणि दुसरी गोष्ट, रिकव्हरी आल्याशिवाय रिकव्हरी आल्याशिवाय ऊस मी कुणाचाही आणणार नाही. रिकव्हरी आली पाहिजे, त्याच्यातून तुम्हाला फायदा होईल, मला बी होईल. मग कसलाही ऊस आपण आणला तुम्हाला काही प्रमाणात तोटा होईल, पण मला जास्त होईल, म्हणून तसं नाहीये. आपण रिकव्हरी तारीख आणि कोणत्या कोणत्या कारखान्याला किती किती दिवसाला पैसे मिळतात हे आपण पंधरा वीस वर्षानं पाहतो आहोत. दोन महिन्यानं, अडीच महिन्यानं, तीन महिन्यानं त्या शेतकऱ्याला त्या ऊसाचे पैसे मिळतात. हा माझा शेतकरी रात्रंदिवस राबतो, मुलाच्या पलीकडे त्याचे सांभाळ करतो, परंतु त्याच्या ह्याला आतापर्यंत योग्य भाव आलेले नाहीत, त्याचा ऊस घेऊन गेलेले नाहीत. माझ्या शेतकऱ्याला तोडून ऊस फेकावा लागलेला आहे. आणि म्हणून जिल्ह्यामध्ये नाही, जिल्ह्यामध्ये नाही, पण या माझ्या या परिसरामधला, या पाच पन्नास शंभर गावामधला ऊस कुणाचाही मी राहू देणार नाही, कुणाचाही राहू देणार नाही. सर्वांचा ऊस आणणार, तारखेवर आणणार, रिकव्हरीवर आणणार आणि एक महिन्याच्या आत माझ्या शेतकऱ्याला मी पैसे देणार. एक महिन्याच्या आत, दोन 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 महिने, तीन तीन महिने अनेक कारखान्याचे, कोण्या एखाद्या कारखान्याचं मला नाव घ्यायचं नाही. अहो मै माझा पाच सहा हजार टन ऊस जायचा, तीन तीन महिने मला पैसे मिळत नव्हते, माझ्यासारख्याला मिळत नव्हते, तर आपल्यासारख्याच काय हो सर्वसामान्यांचं. म्हणून इथं कसलाही प्रकारचा कुणाची वशिलेबाजी चालणार नाही, बिलकुल नाही. कोणीही असो, फार जवळचा म्हणायला लागला, मी त्याला म्हणेन माझ्या घरी ये, थोडं जेवण करून जा, परंतु बाबा तुझा ऊस तारखेवरच जाईल, रिकव्हरीवरच जाईल, असा जाणार नाही. बरोबर आहे का? का कोणाचा बी न्यायचा? अरे बोल, काय सांगा, काय वाटतंय तुम्हाला? कुणाचा बी न्यायचा का? हा. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो, अरे बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. प्राध्यापक टी पी मुंडे बोलतो त्याप्रमाणे वागतोय आणि मी महाराजांच्या समोर बोलायलोय, सर्व प्रमुख नेत्यांच्या बोलायला लागलोय समोर. म्हणून मी जी होती गोष्ट ती हो म्हणणार, म्हणून आता मी जे बोललो त्याप्रमाणे सगळं होणार, हेही आपण लक्षात घ्यावं. ज्यांनी ऊस लावलेले आहेत त्यांचे ऊस आणणार, ज्यांनी कुणा लावले नसतील त्यांनीही ऊस लावावेत.
तुम्हाला शेतकी अधिकाऱ्याकडून कोणती कोणती जात लागेल हेही ते सांगतील. दहा हजार एक आहे, शहाऐंशी झिरो बत्तीस आहे, आठ हजार पाच आहे, पण दोनशे पासष्ट ऊस जातीचा ऊस लावू नका. त्याला सोळा महिन्याच्या नंतर घेऊन जा जावा लागेल. पुन्हा म्हणताल असर कुणी म्हणजे अण्णा आमचा ऊस, मग त्याला रिकव्हरी चौदा महिन्याच्या पुढेच येते. बाकीच्या यांना अकरा बारा महिन्यामध्ये रिकव्हरी येते. म्हणून हे योग्य जातीचंच बेणं आपण लावावं. तेही आमचे शेतकी अधिकारी असतील, हे सर्व तुम्हाला ते त्याचे माहिती पूर्ण देतील. आपल्यालाही ती माहिती आहे, मीही आपल्याला सांगितलंय. आता एवढ्या या पद्धतीनं आपण करावं. या ठिकाणी मोरे बापूंनी माझ्यावर फार मोठी जबाबदारी टाकली आहे. आमचे आदरणीय महाराष्ट्राचे नेते, माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी फार मोठी जबाबदारी माझ्यावर टाकली आहे. त्यांची जबाबदारी टाकलेली मी खाली जाऊ देणार नाहीये, इमाने इतबारे करणार. जी जबाबदारी टाकली त्या पक्षाचं काम वाढविणार, बरोबर आहे का? आणि म्हणून मी शिंदे साहेबाचे आभार मानतो. या ठिकाणी खरे मुख्य काम या ठिकाणी केलेलं आहे मोरे बापूने, मोरे बापूने, मोरे बापूचाही मी आभार मानतो. आणि या सगळ्या विचार आपण घेऊन चाललेलो आहोत. आपल्यावर कोणत्या हा त्या पक्षाचा आहे, हा ह्या पक्षाचा आहे, तो कुठलचा आहे, अजिबात आपल्या कारखान्यात ऊस आणताना केलं जाणार नाही, केलं जाणार नाही. आणि म्हणून ज्या सर्व कारखाने जे भाव देतील त्याप्रमाणे सोनाई अग्रो कारखाना आपल्या शेतकऱ्याला भाव देतील, त्याप्रमाणे देतील. पण एवढं आहे की दोन दोन तीन तीन महिने त्या कारखान्याचे पैसे मिळत नाहीत, माझे महिन्याभरामध्ये मिळतील. याचाही फायदा तुम्ही बघा, तुमचा कुठं काय करायचंय ते तुम्हाला बी कळतंय या, मी काही जास्त सांगण्याची गरज नाहीये. आणि म्हणून अनेक वेगवेगळ्या जातीच्या ऊसाची आपण नवीन लागवड करा.
महाराज, महादेव महाराज, विठ्ठल महाराज, आंधळे महाराज, गुट्टे महाराज, जोगी महाराज, या ठिकाणी आपल्या सर्वांची जी इच्छा आहे गणपती बाप्पाचं मंदिर उभा करायची, मागही आपल्याच हातानं या ठिकाणी आपण कुदळ टाकून हा टिकाव टाकून हा कारखाना सुरू केला, भूमिपूजन केलंय. तेव्हा सुद्धा महादेव महाराज म्हणले होते की सर, विठ्ठल महाराज म्हणाले होते की गणपती बाप्पाचं मंदिर उभं करा. मी लवकरातच या दोन चार महिन्याच्या आत या ठिकाणी मंदिर उभं करणार आहे, एवढंच मी आपल्याला अभिवचन देतो. कारण मी काही नास्तिक नाहीये, मी नास्तिक नाही, मी देवा धर्माला सगळ्याला मानतो, माझी श्रद्धा आहे, अंधश्रद्धा नाही. या भूमिकेनं आपण आपण करूया. आपण जे माझ्या शब्द दिलाय, मला टाकलाय, त्या शब्द आपला आम्ही वाया जाऊ देणार नाहीये. या सर्व माझ्या शेतकऱ्याचा, शेतमजुराचा भलं करण्यासाठी, चांगलं करण्यासाठी या कारखान्याची मी अगदी परिश्रमातून उभारणा केलेली आहे. फार दिवसापासून माझं स्वप्न होतं की माझ्या शेतकऱ्यावर फार अन्याय व्हायलाय, माझ्या शेतकऱ्याचा ऊस कोणी घेऊन जाईनाय. मी ह्या कारखान्याला फोन करतोय चेअरमनला, त्या कारखान्याच्या चेअरमनला फोन करतोय, त्या करतोय, ह्या करतोय, कोणीही आमचा ऊस लवकर न्यायला कोणी तयार नव्हते. अठरा अठरा महिने, वीस वीस महिने हा आमचा ऊस नेत नव्हते, म्हणून शेतकऱ्याचं तिथं खूप मोठं नुकसान होत होतं. हे सगळं ह्याच्यासाठी मी माझ्या शेतकऱ्यासाठी सुद्धा या प्रश्नावर मी आंदोलन केलेले, मी रस्त्यावर उभा राहिलेलो आहे, हजारो शेतकरी माझ्या पाठीशी उभा राहिलेले आहेत. आजही बापू, आजही महाराज मी जर हाक मारली तर पाच दहा हजार शेतकरी माझ्या गरीब माणसाच्या शब्दाला मान देतात आणि या ठिकाणी येतात, कधीही येतात हाक मारली की. आणि म्हणून या ठिकाणच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये काम करीत असताना खूप अडचणी आलेल्या आहेत. माझा बादशाह आत्मारामजी माझा मुलगा विजय यांनी फार मोठ्या प्रमाणात फार मोठ्या प्रमाणात माझ्यापेक्षाही जास्त त्या दोघांनी परिश्रम घेतलाय, म्हणून मी त्या दोघाला बी धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी या एवढ्या संख्येनं मोठ्या प्रमाणात आलेला आहात. मी जे शब्द दिलेले आहेत त्या शब्दाचं मी पालन करणार आहे. या ठिकाणी ज्यांना महाराज बापू या ज्यांना चालता येत नाही चालता येत नाही असे माणसं सुद्धा वयस्कर माणसं मला आशीर्वाद देण्यासाठी आलेले हे आलेले. मग या गाव परिसरातले माझे सरपंच आहेत, चेअरमन आहेत, ग्रामपंचायत मेंबर आहेत, माजी आजी जिल्हा परिषद पंचायत समिती मेंबर आहेत, हे सर्व लोक आलेले आहेत. आणि म्हणून त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि तुम्ही सर्व माझ्या शब्दावर माझ्या म्हणण्यावर आपण इथं आलात त्याच्याबद्दलही मी आपलं ऋण व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मी दिलेले शब्द पाळणारा माणूस आहे, पाळतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.